Shri Swami Samarth. Welcome to my channel Sunita Shinde vlog. तर आज आहे गुरुवार आणि ही गुरुवारी म्हणजे आज केलेली ही मी देवपूजा आहे. तर गुरुवारची म्हटलं हे देवपूजेचा व्हिडिओ आपण शेअर करूया तुमच्या सगळ्यांसोबत. तर गुरुवारी मी कोणती swamiseva करते किंवा गुरुवारी या सेवेने काय काय फळ मिळतं. तर देवपूजेला तर सुरुवात केली. तर या गुरुवारच्या दिवशी मी कोणती सेवा करते किंवा त्याचं काय काय फळ मिळतं ते आपण व्हिडिओमध्ये बघूयात. तर देवपूजेला सुरुवात करताना पहिलं स्वच्छ सगळं मंदिर स्वच्छ पुसून वगैरे घेतलं आणि मग त्याच्यावरती स्वच्छ एक वस्त्र अंथरलं आणि माझ्याकडे हे मोरपीस आहेत ते मी मंदिरामध्येच ठेवून दिलेले आहेत. तर मोरपीस ठेवलेले चांगले असतात चांगले असतात असं म्हणतात. तर ही आहे माझ्याकडे छोटीशी स्वामींची मूर्ती प्रतिमा. ती मी अशी याच्यामध्येच ठेवली आहे कागदामध्ये, जेणेकरून जास्त खराब होऊ नये पाणी वगैरे लागल्यानंतर. तर घरा प्रत्येक घरात असणारी ही आपली स्वामींची मूर्ती आहे. स्वामींचा कृपादृष्टी नेहमी सगळ्यांसोबत राहावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता त्याच्यानंतर छोटीशी मूर्ती आहे, त्याचा मी पाण्याने आणि पाण्याने आणि चंदनाने अभिषेक करते. श्री स्वामी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा दहा वेळा पाण्याने अभिषेक केला आणि त्याच्यानंतर मग पुढे चंदनाचा अभिषेक करून घेतला. चंदनाचा अभिषेक केल्यानंतर मग नंतर अजून एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून अभिषेक करून घ्यायचा. पण ह्या हा अभिषेक गुरुवारी दर गुरुवारी केलेला म्हणजे खूप छान असतो. म्हणजे आपल्याला पण एक मनशांती भेटून जाते किंवा आपल्याला आपल्या मनातील काही निगेटिव्ह गोष्टी असतील त्या पण निघून जातात अशी पूजा करत राहताना. आणि आपण आपल्या मनासाठी तेवढं केलंच पाहिजे असं मला वाटतं. की मूर्ती स्वच्छ पुसून घेतली आणि पुसून घेतल्यानंतर मग गंध, अत्तर, फुलं वाहून आणि वस्त्र वगैरे घालून अशी मूर्ती स्थानापन्न केली. तर फुलांशिवाय तर देवपूजा वाटतच नाही. चा स्वामींना चाफ्याची फुलं खूप आवडतात, पण चाफा काही मिळालाच नाही, त्यामुळे साधीच फुलं आहेत. तर गुरुवारच्या दिवशी कोणती swamiseva करते तर स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय तर करावेत.
पूर्ण स्वामीचरित्राचा अध्याय केले तर खूपच चांगलं, पण तीन अध्याय तर करायचे. आणि मी जपमाळ आहे ती एकदाच करते, जास्त वेळ काही होत नाही. आणि बाकी जर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण होत नसेल तर मग आणि आपल्याला जर त्याचं फळ हवं असेल तर त्याच्यासाठी आपण कसं त्याच्यासाठी खूप नियम पण आहेत हे, मग त्यामुळे आपल्याला एवढं पूर्ण लगेच होत नाही. जर gurucharitra आपल्याला करता येत नसेल गुरुचरित्राचं पारायण तर आपण गुरुचरित्रातले अठरावा अध्याय हे आपण करू शकतो. तर अठरावा अध्याय गुरुचरित्रातला अठरावा अध्याय मनोकामना पूर्ण करणारा मानला जातोय आणि त्याचं पठण जर भक्तांनी केलं तर त्याच्या इच्छा पूर्ण होतातच. आणि या अध्यायाच्या पठणाने मनातील इच्छा संकल्प पूर्ण होतात. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा हा असा अध्याय आहे. ज्यांना एखादा संकल्प पूर्ण करायचा आहे किंवा त्यांच्यासाठी या अध्यायाचं पठण खूप फलदायी आहे. आणि घरात सुख समृद्धी आणि समस्या दूर व्हाव्यात, आन आनंद शांती मिळावी मिळावी यासाठी या अध्यायाचं पठण केलेलं जातं. तर या अध्यायासाठी काय नियम आहेत किंवा कोणत्या नियमाने हे वाचले जाते हे या पुस्तकामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तर हे हे कोणत्याही स्टेशनरीच्या दुकानात तुम्हाला हे मिळून जाईल. आणि याच्यासाठी हे पुस्तक बघितल्यानंतर सगळे नियम काय आहेत, अटी काय आहेत ते आपल्याला नक्की समजून जातं. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा.